हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता किती वेळा ओरडले रुद्रला की ह्याला हात लावू नको, तुटेल. आता हे कसं जास्त दिवस टिकायचं हा विचार मी करते, कारण की हा सारखाच घेतोय खेळायला. नवीन काही आलं की त्याला ते पाहिजेच असतं की काहीतरी इंटरेस्टिंग आहे असं त्याला सतत वाटत राहतं आणि मग तो घेतो आणि मग कितीही ओरडा तो घेणारच. तर आज मला करायचे होते सानिकाचे eyebrow, म्हणजेच आम्ही अक्का म्हणतो तिला, तसं तर तिच्या नावाने तिला कोणीही बोलवत नाही, आम्हीसुद्धा नाही. पण खूप जणांना प्रश्न पडला होता, तर म्हटलं आज तिचं नाव घेते, तर तिचं नाव सानिका आहे. तर आज मला तिचे eyebrow करायचे होते. तसं तर ती आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशीच ती मला म्हणत होती की माझे eyebrow करून द्या, पण मी टाळत होते की म्हटलं तुझं नक्की ठरव करायचं की नाही, कारण की eyebrow फर्स्ट टाईम आपण ज्यावेळी करतो की नाही तो अनुभव खरं तर वेगळा असतो आणि एकदा केलं की नाही मग ते प्रत्येक महिन्याला करावंच लागतं, नाहीतर मग ते केस वाढल्यानंतर आपल्याला चांगलं दिसत नाही किंवा आपल्याला वाटतं की अरे आता केस वाढली करावं. सो मी तिला वेळ दिला होता की तू विचार कर, आठवडाभर तू विचार कर की तुला खरंच करायचं आहे का थोडं थांबून करायचं आहे, असं तू ठरव, असं मी तिला सांगितलं होतं. तर ती म्हटली ठीक आहे माझं करा. तर ज्या दिवशी आली होती त्याच दिवशी ती म्हणत होती की माझे eyebrow करून द्या, कारण की तिने माझे व्हिडिओ म्हणजे ती सुद्धा माझ्या गावाकडे असताना ब्लॉग बघायचे, तर तिला माहीत होतं की मला eyebrow करता येतात. तर म्हटलं ठीक आहे करून देते. तर प्रत्येकाच्या eyebrow करण्याचा ना एक वेगळाच अनुभव असतो, म्हणजे कधी करायचं किंवा एक वेगळंच फिलिंग असतं ते की फर्स्ट टाईम आपण ज्यावेळी eyebrow करतो आणि आज तिचं पहिल्यांदा करते ते आयुष्यामध्ये पहिल्यांदा. तर तिला <laughs> मी सांगत होते असं पकड, तिला कसं पकडता हे सुद्धा माहीत नव्हतं, तिने कधी बघितलं असेल पण एक्झॅक्ट स्वतः कधी केलं नव्हतं, फर्स्ट टाईम करत होती. तर मला सुद्धा म्हणजे थोडी भीती वाटत होती की ज्यावेळी नवीन कोणी करतं ना शेप देण्यासाठी थोडंसं प्रॉपरली आलं पाहिजे. आणि मी पार्लरचं वगैरे क्लास पण केलेला नाही आहे, मी आपल्या घरीच ह्यांच्यावरती म्हणजे कारभाऱ्यांच्या आयब्रोवरती शिकले. शिकले म्हणजे आता तुम्हाला वाटेल की त्यांचे पूर्ण eyebrow तोडायचे का, तर तसं काही नाही, फक्त मी नेमका कोणता केस पकडता आला पाहिजे किंवा कोणता केस मला पकडता येतोय हे सगळं मी त्यांच्यावरती शिकले. पहिल्यांदा फोरहेड वगैरे करायचे, मला नेमकी केस धरता येत का येतात का ते बघायचे, कारण की दोऱ्यामध्ये केस येणं ते सुद्धा गरजेचं आहे बरं का. फक्त eyebrow करणं म्हणजे ते केसच नाही पकडता येत. कधी कधी काय होतं ना, दो जो आपला जो काही दोरा असतो ना त्या दोऱ्यात केस अडकतच नाही आणि मग केस तुटलाच नाही जात. तर माझं पहिल्यांदा असं व्हायचं, थोडे दिवस आठवडाभर तसंच व्हायचं. मी माझ्या स्वतःच्या पायावरची म्हणजे ट्राय करायचे पायावरती वगैरे काढायला, पुन्हा मी ह्यांच्यावरती ट्राय केलं आणि मला परफेक्ट यायला लागलं. आणि मग मी फर्स्ट टाईम ना माझ्या मैत्रिणीचे केले तर मला चांगले जमले होते, चांगले म्हणजे खूप चांगले. आणि त्यानंतर मग जे आजूबाजूचे मा जे काही कस्टमर होते ते माझ्याकडे यायला लागले, जसं की खालच्या बायका पण यायला लागल्या बिल्डिंगमधल्या आणि आमचे जे वरचे फ्लोअर आहेत का नाही त्या पण यायला लागल्या.
आणि मग हळूहळू जवळपास सगळ्यांना कळलं की मला eyebrow वगैरे येतात. मग बायका दुसऱ्यासाठी रिक्वेस्ट करायला लागल्या की फेशियल कर, क्लीनअप कर, ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि मग मी द्यायचे, तर पण मी पैसे घेत नव्हती, त्यामुळे ते माझ्याकडे यायच्या. नाही तर घरी असलं का नाही शक्यतो कोणी येत नाही. घरगुती म्हटलं की सगळ्यांना वाटतं घरीच करते काय, येतं का नाही, पण पार्लरमध्ये कितीही पैसे द्यायला ना तयार असतात, असं असतं. तर सुरुवातीला मी शिकत होती, त्यामुळे मला कुणाकडून पैसे घ्यायचेच नव्हते. जरी ते द्यायला लागले तरी पण मी घ्यायची नाही, कारण की मला कस्टमर यायला हवे होते, कारण शिकायला प्रॉपर आलं पाहिजे. तर पहिल्यांदा ना भरपूर बायका, आणि मी सांगायची मी फ्रीमध्ये करते, त्यामुळे मग त्या बायका त्यांच्या मैत्रिणीला पण घेऊन यायला लागल्या. तर असंच व्हायचं. मग आमच्या खाली एक राहतात, म्हणजे एक राहते, तिची दोन मुलं आहेत चुळी. तर तिचे मी पहिल्यांदा करून द्यायला लागले. खूप म्हणजे खूप जाड होत्या तिच्या eyebrow, तर तिचे करायला लागले. त्याच्यानंतर मला हळूहळू मग तिच्या मैत्रिणी माझ्याकडे येऊ लागल्या आणि मग मला खूप प्रॅक्टिस झाली. तर बघा अक्काची एक साईडची eyebrow माझी इथं करून झाली होती, एक साईडची बाकी होती. तर हिच्या पण खूप छान eyebrow आहेत. अशा जर eyebrow असतील ना तर खूप मस्त दिसतं, पण माझ्या तर खूप पातळ आहेत. तर बघा कशी झाली मला कमेंट करून सांगा. तर एक झाली होती, आता मी दुसरी करायला घेतली. आणि मग झालं असं की अशाच मग खूप सारे कस्टमर माझ्याकडे यायला लागले, पण मी एकाचेही पैसे घेत नव्हते. आणि पैसे न घेतल्यामुळं भरपूर बायका यायला लागल्या. एवढ्या यायला लागल्या की रोज दोन तरी यायच्याच, रोज डेली दोन बायका म्हणजे यायच्याच माझ्याकडे, असं व्हायचं. मग नंतर नंतर मग मी थोडं दोन तीन महिने गेल्याच्या नंतर हळूहळू मी दहा रुपये असं घ्यायला लागले, वीस रुपये कधी घ्यायचे. आणि मग मी पुन्हा पैसे घ्यायला लागले, त्यावेळी बायका यायच्या बंद झाल्या. जोपर्यंत फ्रीमध्ये होतं का नाही तोपर्यंत पंधरा दिवसाला येऊन करायच्या, आणि ज्यावेळी मी पैसे घ्यायला चालू केले त्यावेळी मग ते हळूहळू यायच्या बंद झाल्या आणि नंतर तर पूर्ण बंद झाल्या. आता माझ्याकडे आयब्रोसाठी फक्त इथल्या दोन पार्लरवाल्या आहेत, जे की स्वतःचं स्वतः त्यांना येत नाही, तर दोन पार्लरवाल्या, एक माझी मैत्रीण दीपिका, दुसरी माझी मैत्रीण जी की तुम्ही माहीतच आहे, जी माझी क्लोज मैत्रीण आहे ती. तर अशा दोन तीन माझ्या ज्या फ्रेंड आहेत का ना, ज्या क्लोज आहेत, त्या माझ्याकडेच करतात, कधीही त्या पार्लरला जातच नाहीत. आणि अजून एक दोन अशा शेजारच्या आहेत त्या करतात. म्हणजे एकूण पाच सहा बायकांचा आता मी फक्त eyebrow करते, त्याच्यापेक्षा जास्त कुणाचंही नाही. आणि ह्याच्यातल्या कुणाचंही पैसे घेत नाही, फक्त पार्लरवालींचं आणि ती जी दीपिका आहे ती ज घेते, तीही जबरदस्ती देतात. मी कुणालाही मागत नाही किंवा नको म्हणती द्यायला लागल्या तर. तर असा फायनल लुक आहे, बघू शकता. दोन्ही आयब्रोचा फायनल लुक तुमच्या समोर आहे. कसा झाला आहे मला कमेंट करून सांगा की मला जमल्यात का eyebrow करायला. तर त्याच्यानंतर झालं असं की मी माझ्या मैत्रिणीचा हेअर कट कर, कुठं क्लीनअप कर, वॅक्स कर. त्यानंतर मग काय झालं, मला हळूहळू मग त्या सगळ्या गोष्टी जमायला लागल्या. तर वॅक्स मला अजूनही इतकं जमत नाही. माझी मैत्रिणी येते माझ्याकडे करायला, पण होतं असं ते ओढावं लागतं, खूप जोरात ओढावं लागतं आणि मला ते नेमकं ओढताना थोडंसं व्यवस्थित जमत नाही. तर वॅक्स तसं मी करते, पण इतकं परफेक्ट नाही असं मी सांगेन. पण hair cut, cleanup, facial, बाकीचे जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत का नाही त्या थोड्याफार येतात. थोड्याफार मी म्हणणार नाही मला एकदम प्रोफेशनल येतं, पण थोडंफार येतं.
तर त्यानंतर आता मी इथं तिचा हेअर कट करायला घेतला. तर तिला स्ट्रेट कट करायचा होता, कारण की आता ते अकरावीला जाणार आणि स्कूलमध्ये कॉलेजमध्ये शक्यतो आपण वेणी घालतो आणि मग स्टेप कट केला किंवा लेअर कट केला, you cut केला, वेणीतून केस बाहेर येतात, मग ती नको वाटतं बरोबर, कारण माझा पण स्टेप आहे तर वेणीतून केस बाहेर येतात, मग आपण वेणी पण नाही घालू शकत. मग तिचं म्हणणं होतं की मला वेणी घालता आली पाहिजे, कारण लांब पण केस आहेत आणि लांब केस रोज रोज मोकळी सोडली की नाही खूप अडकतात. त्यामुळे मग तिला म्हटलं ठीक आहे, तुला अकरा बारावीसाठी लांबच राहू दे. आणि तिचं मुळात माझ्याकडे सारखं तिचं ध्यान होतं की किती कट करताय, थोडीशीच कट करा असं ती सारखं म्हणत होती. तर माझ्या मला तिनं अगदी स्ट्रेट लेवलमध्ये कटसुद्धा नाही करू शकली. जिथपर्यंत केस सगळे सरळ आहेत का नाही तिथंपर्यंत कट करायचे असतात, पण ती मला करूच देत नव्हती. तिने अगदी छोटे छोटे शेंडेच मला कट करून दिले, जास्त कटच करू दिले नाहीत. तर मी तुम्हाला ना माझा जो अनुभव होता का नाही, पहिल्यांदा मी केव्हा eyebrow कर केले होते ते सांगते. तर माझी मैत्रीण आहे रेश्मा म्हणून, ती माझी अगदी जवळची आणि पहिल्यापासून म्हणजे पाचवीपासून आम्ही एकत्रच होतो आणि तेव्हापासून माझी बेस्ट फ्रेंड होती. अगदी अकरा बारावी बी एस सी सगळं आमचं एकत्र झालं. तर ती दहावीपासूनच eyebrow करायची आणि मुळात ती स्वतःचं स्वतः करायची. मला खूप आश्चर्य वाटायचं की ही स्वतःचं स्वतः कसं करत असेल आणि इतका शेप द्यायची नाही, खूप प्रॉपर शेप द्यायची. कधी कधी नंतर मग इथे होतो तोपर्यंत ती स्वतः करायची. अकरा बारावीला गेल्यानंतर ती पार्लरमध्ये करायला लागली, कारण आम्ही त्यावेळेस म्हसवडला कॉलेजला होतो. आणि रोज ज्यावेळेस आमचं थोडं लवकर कॉलेज सुटायचं किंवा बससाठी वगैरे टाईम असायचा, माझ्या मागं लागायची, चल ना तुझ्या eyebrow, चल ना तुझ्या eyebrow. माझ्या ना मला पिडून ठेवायची नुसती की मला चल चल म्हणायची, पण मी काही जायची नाही, कारण मला खूप भीती वाटायची. आणि फर्स्ट टाईम eyebrow करताना खरं तर भीतीच वाटते, वाटतं दुखेल का काय, रडायला येईल का काय. आणि तिची अवस्था बघून तर मला नकोच वाटायचं. ती इतकी रडायची का नाही तरीही करायची. मी म्हणायची इतकं डोळ्यातून पाणी येतंय मग कशाला करती, तरी पण ती करायचीच आणि मी फक्त लांब बसून बघायची तिच्याकडे. तर अकरा बारावी अशीच गेली. त्यानंतर मग बारावीच्या सुट्टीमध्ये मी सी ई टीच्या क्लाससाठी फलटणला गेली माझ्या दुसऱ्या मैत्रिणींसोबत, ती काय आली नव्हती. तर मग त्याच्यानंतर माघार आल्याच्यानंतर रिझल्ट वगैरे लागला आणि त्याच्यानंतर मग हे काढा, डॉक्युमेंट काढा वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये खूप दिवस गेले, दोन तीन महिने त्यातच गेले. आणि मग रिझल्ट लागल्याच्या नंतर फॉर्म भरा, कुठल्या लिस्टमध्ये नाव येतं आहे का, कुठे येतं आहे का. तर मी भरपूर कशा कशामध्ये नाव टाकलं होतं, फॉर्म भरला होता, पण माझं काही लागलं नव्हतं. आणि जिथे लागत होतं तिथे डोनेशन भरावं लागत होतं. तर मी B pharm, D pharm, B S C agri अशा खूप साऱ्या फील्डमध्ये टाकलं होतं, पण मला काय भेटलं नाही. नशीबही चांगलं नव्हतं किंवा परिस्थिती म्हणा, आपल्यात पैसे भरणं म्हणजे थोडंसं रिस्की वाटतं लोकांना. तर मग मी म्हटलं, माझे वडील भरायला तयार झाले होते, पण मीच नाही म्हटलं. म्हटलं मला नाही एवढे पैसे भरून मला जायचंच नाही आहे. तर मी ते कॅन्सल केलं आणि मग माझ्या वडिलांना मी म्हटलं मी डी एम एल टीला ॲडमिशन घेते असं मी त्यांना सांगितलं. मग मी घेतलं, तर तिथे पण वीस हजार रुपये फी होती, पण ठीक होती म्हटलं वीस हजार चालतंय म्हटलं, एवढं काही नाही. तर मग ती वीस हजार रुपये फी भरली, युनिफॉर्म घेतला, बुक्स घेतले, वह्या घेतल्या, सगळं घेतलं आणि मी जायला लागले कॉलेजला डी एम एल टीला. पण मला ती फील्ड म्हणजे प्रॉपर बरोबरच वाटत नव्हतं. एक आठच दिवस मी गेली आणि त्यानंतर मी ते सोडून दिलं.
आणि मग मी ठरवलं, सगळ्या माझ्या मैत्रिणी बी एस सीला होत्या, तर मग मी ठरवलं ठीक आहे, मला हे नाही करावंसं वाटत. तर मला ते बरोबर डी एम एल टीचं वाटतच नव्हतं, काय माहीत मला त्याच्यामध्ये आवडच वाटत नव्हती. तर इतके पैसे मी खर्च केले, मला ती प्रॉपर पूर्ण फी पण नव्हती माघारी भेटली, काहीतरी टेन पर्सेंट त्यांनी कट करून घेतले, युनिफॉर्म पण गेला, बुक्स हे सगळं मला घ्यावं लागलं. तर मग ते झालं. आणि इतके मार्क्स असताना आमच्या पूर्ण क्लासमध्ये बी एस सीच्या फर्स्ट इयरला सगळ्यात जास्त मार्क्स मला होते, तरीसुद्धा मला म्हणजे फी भरावी लागली, कारण की माझं ॲडमिशन खूप लेट झालं. इकडे मी गेले आणि त्याच्या आधीच बी एस सीचं कॉलेज सुरू झालं होतं आणि त्यामुळे मग मला म भरपूर फी भरावी लागली. जवळपास सहा हजार रुपये मला पहिल्या वर्षी फी बी एस सीला भरावी लागली. तर माझं इतकं डोकं हालायचं ना, इकडे गेलं तिकडं, इतकं पैसे त्या वर्षी माझे म्हणजे खर्च झाले, नको वाटत होतं. पण शेवटी सहा हजार भरले. आणि सर पण मला म्हणायला लागले की आधीच तू ॲडमिशन इथं नाव तरी टाकायचं होतंस किंवा फॉर्म तरी भरायचा होतास, मग लिस्टमध्ये नाव आलं असतं तर तुला पैसेच भरावे लागले नसते वगैरे असं म्हणायला लागले. पण ठीक आहे, आता जाऊ दे, जे नशिबात असतं ते होतंच. आणि मग सेकंड इयर थर्ड इयर माझं पूर्ण फ्रीमध्ये झालं. आणि मग फर्स्ट इयरला गेल्याच्या नंतर मग मला ह्यांचं म्हणजे तानाजीच्या ह्यांच्या घरच्याकडून तसं बोलणं सुरू झालं, कारण आता बी एस सी केली, मग सगळे म्हटले काय नाही आता करा लग्न, झालं विषय संपला तिथेच. आणि मग फर्स्ट इयरला असताना ज्यावेळी मला बघायला येणार होती त्यावेळी मग माझी मैत्रीण म्हणली छान दिसतं छान दिसतं चल. आणि मग त्या टायमिंगला मी फर्स्ट टाईम eyebrow केले होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते की लग्नाच्या आधी मी फक्त तीन वेळा eyebrow केले होते. एकदा लग्नाला म्हणजे मला ज्यावेळी माणसं बघायला येणार होती त्यावेळी, त्याच्यानंतर मग आमचं लग्न जरा जास्त दिवस आम्ही लांबवून ठेवलं होतं, कारण माझं वयही बसत न बस वय बसत होतं, अठरा झाले होते, पण लगेच करायचं नव्हतं, कारण तानाजीच्या यांचं घरही नव्हतं, त्यांचं म्हणजे छोटंसंच झोपडी टाईप घर होतं माळवादाचं. तर मग सगळे म्हटले घर वगैरे बांधल्याच्या नंतर मग आपण लग्न करू. आणि मग झालंसुद्धा तसंच, त्यामध्ये आमचे आठ नऊ महिनं लग्न लांबलं असेल मला वाटतंय. आणि मग त्याच्यानंतर मी हळूहळू eyebrow करायला लागली, तरीही चार पाच महिन्यानंतर करायचे. तर हा माझा पहिला अनुभव होता ज्यावेळी मी eyebrow केले तो. आणि खूप खरं तर आयुष्य चढ उताराचं असतं बरं का, आपल्याला प्रत्येक गोष्ट जशी पाहिजे तशी भेटतच नाही. तर तुमचासुद्धा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा कसा होता, कारण की मलासुद्धा वाचायला म्हणजे छान वाटेल, आवडेल की माझ्यासारखा दुसऱ्या कोणाचा कोणाचा अजून अनुभव आहे, किंवा फर्स्ट टाईम आपण eyebrow करतो तो आपला वेगळाच अनुभव असतो. तर आता माझा इथं हेअरकट सुरू होता करायचं, तर साईडचा पसारा तुम्ही थोडा स्किप करा, कारण आमच्या रुद्राचं खेळणं असंच असतं. तर तिने केस धुतली नव्हती म्हणून मग मी इथं थोडंसं तिला शॅम्पू लावला, कारण को केस थोडी स्मूथ पाहिजेत हेअरकटसाठी, थोडंसं अडकळत होती तिची केस, रफीश टाईप वाटत होती, मग थोडा शॅम्पू लावून घेतला. तर तिची केस पण इतकी मोठी आहेत का नाही, मला पटकन पकडता येत नव्हती आणि इतकं सगळं सामानही नसतं. तर तिला फक्त स्ट्रेट कट करायची होती आणि पुढच्या ज्या दोन बटा असतात ना त्या थोड्याशा तिला कट करायच्या होत्या, कारण तिला पहिल्यापासून अशा छोट्या बटा पुढून सोडायला खूप आवडतं, पहिल्यापासून ती तशीच सोडते.
आणि मग ती म्हणली फक्त सरळ कट करा, पण म्हटलं ठीक आहे चल थोडी सेट करून देते. सेट थोडी केसं केली की नाही कसं केसं पण छान होतात आणि थोडीशी जी फुट्या फाट्या वगैरे फुटलेल्या असतात ना नाही त्या पण व्यवस्थित होऊन जातात. तर म्हटलं चल, तर उद्या आम्ही बीचला जाणार होतो, त्यासाठी तिची ही तयारी चालू होती. म्हटलं चल तुला करून देते, म्हणजे बीचला गेल्यावर मस्त तुझे फोटो पण येतील आणि थोडंसं बाहेर गेला की लुक पण छान दिसतो. आणि मुळात ना केस कट केल्याच्या नंतर ना केस ना वर टांगून नाही ठेवायची, वर टांगले की संपला विषय तिथंच. तर फायनल लुक काही असा होता. तिने बघा खालनं मला प्रॉपर कट पण नाही करून दिले. तिला मी म्हणत होते सरळ तुझं आलंच नाही अजून, अजून थोडी कापावं लागतील, पण तिनं काय कापू दिली नाही, पण ठीक होती. तर बघा किती मस्त अशी केस तिची झालेली आहेत. आधी कशी होती आणि नंतर बघा मी सेट केल्याच्या नंतर बऱ्यापैकी चांगली झालेली आहेत. तर कसा वाटला हा तिचा फायनल लुक तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.